काळजाव घाव घातला, जिव्हारी गेला तडार.
ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते आमचे आदरणीय व सन्माननीय मित्र कैलासवासी अविनाश देवरे उर्फ बंडूदादा यांना लोकक्रांती सेनेकडून भावपूर्ण श्रद्धांजली.
माथा दैव झाला माझा खुळा, असा कसा माय बापा तुर बेफिकीर झाला.
बातमी आहे नाशिक शहरातून. खुशी हॉबी क्लासेस श्रमिक नगर नाशिक व लोकक्रांती महिला सेना यांच्या संयुक्त विद्यमाने अयोध्या येथे श्रीराम मंदिरात मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीराम यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना होत असल्या कारणाने आनंदोत्सव साजरा करण्यासाठी व्हेजिटेरियन केक मेकिंग स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत अनेक महिला स्पर्धकांनी आपला सहभाग नोंदविला. लोकक्रांती महिला सेनेच्या प्रदेश कार्यकारिणी सदस्या सौ जयश्री उर्फ कल्याणी Devendra Patil यांच्या प्रमुख उपस्थितीत व लोकक्रांती महिला सेनेच्या प्रदेश उपाध्यक्षा सौ दीपश्री किशोर देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. प्रमुख अतिथी म्हणून लोकक्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष Devendra Patil, लोकक्रांती सेनेचे प्रदेश प्रसिद्धी प्रमुख व अखिल भारतीय पत्रकार फेडरेशनचे विभागीय अध्यक्ष सुभाष जगताप, लोकक्रांती सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष किशोर देवरे यांच्यासह आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. अयोध्या येथे श्रीराम मंदिरात प्रभू श्रीराम यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करण्यात येत असल्याचे औचित्य साधत आनंदोत्सव साजरा करण्यासाठी या केक मेकिंग स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असल्याचे आयोजक लोकक्रांती महिला सेनेच्या प्रदेश उपाध्यक्ष सौ दीपश्री देवरे यांनी सांगितले. पुढे त्या म्हणाल्या, महिलांच्या अंगी असलेल्या कलागुणांना वाव मिळावा, स्वावलंबी होताना व्यावसायिक गुण यावेत, ह्या या स्पर्धेपाठीमागचा उद्देश होता. तयार करण्यात आलेल्या केकचे श्रमिक वस्तीमध्ये वाटप करण्यात आले असल्याचे सौ दीपश्री देवरे यांनी यावेळी बोलताना सांगितले. यावेळी लोकक्रांती महिला सेनेच्या प्रदेश कार्यकारिणी सदस्य सौ जयश्री पाटील यांनीही मार्गदर्शन केले. स्पर्धेचे परीक्षक म्हणून केक मेकिंग इन्स्ट्रक्टर व लोकक्रांती महिला सेनेच्या प्रदेश उपाध्यक्ष सौ दीपश्री देवरे यांनी काम पाहिले. या स्पर्धेतील विजयी स्पर्धकांना सौ जयश्री पाटील यांच्या हस्ते राणी द्विवेदी, अदिती ओत्री, प्रीती बडवार, पूजा सैनी, अंजली वैद्य व गायत्री अगरखेड यांना प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले.
जय श्री राम, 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 जय श्री राम,
जय जय श्रीराम.
जय जय श्री राम.
आज बावीस जानेवारी अ, अ, अयोध्या येथील म, भव्य अशा मंदिरात प्रभू रामचंद्र यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होत आहे. त्यानिमित्ताने खुशी हॉबी क्लासेस आणि मॉम क्रिएशनतर्फे आम्ही अ, भव्य असं केक प्रदर्शन अ, केक स्पर्धेचं आयोजन केलेलं होतं. अ, या ठिकाणी अ, सर्व महिलांनी इथं आवर्जून भाग घेऊन त्यांच्या कलेला अ, कलेने उत्कृष्ट असे केक इथं सादर केलेले आहे. या कार्यक्रमासाठी लोकक्रांती सेनेच्या कार्यकारिणी सदस्या अ, कल्याणी पाटील या इथं उपस्थित होत्या आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली हा सर्व ही सर्व स्पर्धा अ, व्यवस्थितपणे पार पडलेली आहे आणि इथे महिलांनी केलेली क्रिएटिव्हिटी आपण बघू शकता.
हो जन्म जन्म की खोज बताए, राम से चल के राम पे आए, प्रेम कोई हम।
काळजाव घाव घातला, जिव्हारी गेला तडार.
ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते आमचे आदरणीय व सन्माननीय मित्र कैलासवासी अविनाश देवरे उर्फ बंडूदादा यांना लोकक्रांती सेनेकडून भावपूर्ण श्रद्धांजली.
माथा दैव झाला माझा खुळा, असा कसा माय बापा तुर बेफिकीर.
बातमी आहे नाशिक शहरातून. सातपूर येथील दक्षिणमुखी साईबाबा मंदिरामध्ये रांगोळीतून प्रभू श्री रामचंद्र यांची प्रतिमा रांगोळी आर्टिस्ट सौ दीपश्री देवरे यांनी साकारली. दिनांक एकोणावीस जानेवारी ते बावीस जानेवारी रोजी नाशिक सातपूर येथील भाविक पदयात्रेने शिर्डीला निघाले. महिला व पुरुष मोठ्या संख्येने पदयात्रेत सहभागी झाले होते. साईबाबांच्या पालखीचे आगमन श्री दक्षिणमुखी साईबाबा मंदिरात तेवीस तारखेला झाले. यामध्ये पालखी सोहळा व भव्य शोभायात्रा काढण्यात आली होती. कार्यक्रमामध्ये रांगोळी आर्टिस्ट सौ दीपश्री किशोर देवरे यांनी प्रभू रामचंद्रांच्या रांगोळीसाठी मंदिर संस्थांतर्फे श्रीरामाची प्रतिमा व पादुका देऊन गौरवण्यात आले. या कार्यक्रमाला पालखी प्रमुख श्री सागर नागरे, उपाध्यक्ष श्री शैलेश खताळे, संपर्क प्रमुख श्री भूषण निकम, खजिनदार लीलाकर बोरसे तसेच कार्याध्यक्ष श्री दीपक शेवाळे तसेच परिसरातील बहुसंख्य नागरिक यावेळी उपस्थित होते. नंतर सर्व भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला.
तुमको पाके क्या पाया है, सृष्टि के कण कण से पूछो. तुमको खोने का दुख क्या है, कौशल्या के मन से पूछो. द्वार मेरे ये अभागे, आज इनके भाग जागे. बड़ी लंबी इंतजार.
हो जन्म जन्म की खोज बताए, राम से चल के राम पे आए. प्रेम कोई हम और न जाने, राम से रूठे राम से माने. राम सिया की करुण कहानी, एक है चंदन एक है पानी. राम सिया राम सिया राम जय जय राम. राम सिया राम सिया राम जय जय राम. राम सिया राम सिया राम जय जय राम.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.